नमस्कार. कमळ आणि कुमुद अतिशय मनाला आनंद देणाऱ्या अशा ह्या वनस्पती आहेत आणि खूप कमी मेंटेनन्स लागणाऱ्या, ऊन सूर्यप्रकाश खूप लागतो. जिथे ज्यांच्याकडे बाल्कनी आहे, ज्यांच्याकडे खूप ऊन येणारी अशी गॅलरी आहे, गच्ची आहे, अशा मंडळींनी लावण्यासाठी उत्तम वनस्पती अशी ही कमळ किंवा कुमुद आहे. याचं काय कारण आहे हे माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ मी परत एकदा अपलोड करेन. एप्रिलच्या चार तारखेला आम्ही कमळ आणि कुमुदची लागवड केली होती. जे कंद मागवले होते ते Priyanka Ghaste म्हणून सांगलीला राहतात आणि त्यांच्याकडून आम्ही ते कंद मागवले होते. उत्तम प्रतीचे कंद आणि व्यवस्थित सुस्थितीत आलेले कुरिअरनीसुद्धा असे ते कंद होते. त्यांची प्रगती त्यांनी किती केलेली आहे, किती पानं आलेली आहेत हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि त्यांची ही प्रगती बघून आम्ही अजून थोडेसे कंद मागवलेत. चला बघूया. Vrundawan ची टेकडी आहे, इथे आमचं घर आहे. सो इथे ह्या घराच्या हे जे अंगण आहे ह्याच्यामध्ये अशी जागा आहे की जिथे ऊन येतं, बाकी अदरवाईज हे सगळं जे जंगल आहे ह्याच्यामध्ये ऊन फार कमी येतं. तर इथे आम्ही हे कुमुद आणि कमळाची लागवड केलेली आहे. या कुमुदची तर एवढी प्रगती आहे, <laughs> तिला एक फूल आलेलं आहे, हे आज फुललं होतं ते, आणि ही तीन, एक दोन आणि हे तिसरं, हे असे तीन कळ्या आलेल्या आहेत. मोठी मोठी पानं आलेली आहेत. चार एप्रिलला ह्या सगळ्या कुमुद आणि कमळांची लागवड केलेली होती आणि आज बरोबर चार मे आहे आणि आज चार मेला हे किती सुंदर पद्धतीने त्यांची प्रगती आहे ती दाखवण्यासाठी हा तुम्हाला व्हिडिओ केलेला आहे. ह्याचीसुद्धा पानं अत्यंत उत्तम अशी पानं आलेली आहेत. ही टाकी रिकामी आहे कारण ह्याच्यामध्ये दुसरी आम्ही लावणार लागवड करणार आहोत. तर आणि एका महिन्यामध्ये या कमळाला एक छोटीशी कळी आलेली आहे आणि ती कळी आता मला असं वाटतं अजून एक दोन तीन दिवसात ती फुलण्यासारखी कळी आहे. याची कोणची जात आहे ते माहीत नाही आहे, ज्यावेळेला ते फुलेल त्यावेळेला नक्की दाखवणार आहे. आणि काही जे अगदी छोटे कंद होते किंवा जे अजून त्यांनी जीव धरलेला नव्हता असे कंद आम्ही ह्या इथे लावलेले होते ह्या छोट्या घमेलांमध्ये, आणि ते आता छान जगलेले आहेत. एकही कंद ह्याच्यातला मेलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये एकूण दोन कंद आहेत, हा एक आणि हा दोन, आणि त्याला छान लांब लांब पानं आलेली आहेत. ही सुद्धा आता त्या अशा मोठ्या ड्रममध्ये शिफ्ट करायला हरकत नसलेली असे. कमळ आणि कुमुद हे लावायला लावायला तर सोपं आहेच, जगायला खूप स्टर्डी आहे, आपल्या मनाला खूप आनंद देणारी वनस्पती आहे, खूप भरपूर फुलं येणारी वनस्पती आहे. जरी आपण आपल्या घरापासून सात आठ दहा दिवस बाहेर असलो तरीसुद्धा ही जगण्यासाठी अजिबात अवघड नाही आहे. तर तुम्हाला जर का कोणाला कमळ किंवा कुमुद यांची कम कंद मागवायचे असतील तर मी त्यांचा Priyanka Ghasteंचा व्हॉट्सॲप नंबर मी इथे खाली दिलेला आहे. तुमच्या बाल्कनीची, तुमच्या घराची, तुमच्या बागेची शोभा जर का खूप द्विगुणित आणि बहुगुणित करायची असेल, अतिशय स्टर्डी, एकदा लावलं की ते फक्त वाढतच जातं. फार कमी जागेमध्ये सुंदर दिसणारं असं एक वनस्पती आहे, नक्की लावा.